विरघळ आणि मी तुमच्या समोर श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक वक्तृत्व सादर करणार आहे. प्रदीप चंद्रलेखे वर्धी विष्णू विश्ववंदिता साहसुनो शिवसैसा मुद्रा भुद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गरिबी नीती म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाची धाव म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य करण्याची, स्वराज्य स्थापन करण्याची धाव फक्त आणि फक्त माझ्या शिवाजी राजांमध्ये होती. शिवाजी हे मंत्र नाही, शिवाजी हे तीन अक्षराचे शब्द नाही, तर एक मंत्र आहे, ज्याला उच्चारताच आपल्या अंगाचं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव निर्माण होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करताना त्यांच्याकडे पैशांचा मोठा साठाही नव्हता, शत्रू पुरवठाही नव्हता आणि याचीच सुरुवात शून्यातून झाली. महाराजांनी फक्त सैनिक गोळा केले नाहीत, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि यातूनच आपले स्वराज्य निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांना वारसा सांगणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडाला घेऊन फिरतो आणि आलं अपयश की करतो आत्महत्या, नाही तर लावतो बाल्टी तोंडाला. आली शिवजयंती जवळ की घालतो वाद आणि करतो भांडण, ते पण त्यांच्याच जन्मतारखेवरून. आणि सांगा बरं, आपण काय आदर्श घेत आहोत महाराजांचे? छत्रपती शिवाजी महाराजांनी कित्येक गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही गड किल्ल्याला स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांगण पाहिला नाही. महाराजांनी अनेक संकटे आला, पण कधीही आत्महत्येचा विचारही केला नाही. आणि आज खऱ्या अर्थाने गरज आहे छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची आणि महाराजांसारखा माणूस बनायची. छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात जर एक युवक जनावरासारखा वागत असेल तरी खरंच खूप मोठी शोकांतिका करणारी गोष्ट आहे. माझ्या राज्याच्या राज्यात महिलांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते, तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को बनाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण की हे राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. छत्रपती शिवाजी महाराज होणे ही सोपी गोष्ट नाही. यासाठी रक्ता रक्तात देशभक्ती आणि आणि मनगटात जोर असावा लागतो. मग बघा, महाराष्ट्राच्या प्रत्येक एका घरात छत्रपती शिवाजी महाराज भेटतील. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रजा घेताना फक्त एवढंच बोलू इच्छिते, मुक्या मनाने किती उडवू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उडवू शब्दांचे बुडबुडे, तुझेच पोवाडे गातील तोफांचे चौघडे.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलातंसत महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. Thank you.
छान. साचीने चांगलं सांगितलं, शिवाजी महाराजांचे आदर्श कसे घ्यायचे, महिलांच्याबद्दल बोलली ती. महिलांना आरक्षण आहे तरी पण महिलांवर अत्याचार होत आहेत. शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये त्यांनी बांधलेल्या गड किल्ल्यांना त्यांनी त्यांची नावं नाही दिली. तिने बऱ्यापैकी सगळं कव्हर केलं की ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे आदर्श काय काय आहेत ते तिने कव्हर केलंय. चांगलं चांगली बोललीस, एकदम छान बोललीस. आता पुढचं कोण आहे?